नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला बाबा इकडे वॉक घेऊन आलेले आहेत आणि आता प्रेक्षकांनो आई तेवढ्यातच बाहेर येत आहेत. आई आल्यावर विचारतात, अहो आलात तुम्ही, मी केव्हाची वाट बघते आणि तुम्ही इथे का बसलाय, आत चला ना. तर बाबा विचारतात, आत येऊन काय करू, भिंत बघत बसू का, त्यापेक्षा इथे बरं आहे, काय शोकांतिका आहे ना, माझंच घर आहे पण मी बोलू शकत नाही, असं बाबा एकदम म्हणतात आणि मान खाली घालतात. तर आई म्हणतात बाबांना आता की जेव्हा सीमाने विचारलं होतं तेव्हा तिच्या बाजूने का मत दिलं तुमचं तुम्ही, असं विचारतात. तुम्ही जर का तिच्या बाजूने उभे राहिला नसतात तर मग भिंतच उभी राहिली नसती. तर बाबा आईकडे बघून म्हणतात, आणि मग तुझा शब्द पडला असता त्याचं काय, असं विचारतात. बघा प्रेक्षकांनो, तर आई पुढे म्हणतात की दिला होता शब्द पण नाईलाजाने नाही पाळता आला, पडला असता तर पडला असता असं म्हणतात. किमान भिंत तरी उभी राहिली नसती ना. तर बाबा म्हणतात आईंना लगेच, हे तर तू आत्ता बोलतेस पण मला माहिती आहे की तुझ्यासाठी शब्द देणं आणि पाळणं किती महत्त्वाचं आहे, तुझा शब्द मी पडू देईन का, असं विचारतात बाबा. मग आई म्हणतात, म्हणजे मी शब्द दिला होता म्हणून तुम्ही तुमच्या मनाविरुद्ध हे सगळं सहन करताय का, असं विचारतात. आणि बाबा आईंकडे बघत राहतात. तसेच प्रेक्षकांना ह्याला काही अर्थ आहे का, तुम्हाला काय वाटतं, बाबांचं आत्ता बाजूला उभं राहणं, आईंच्या आईंसाठी उभं राहणं हे किती चुकीचं आहे ना, असं मला वाटतंय. पण असं पुढे काय घडतंय बघत राहूया. आई पुढे बाबांना म्हणतात की अहो मला ना तुम्हाला गेल्या काही दिवसांपासून एक गोष्ट सांगायची आहे. मला माहिती आहे तुम्हाला असं वाटतंय की मी तुमचं काही ऐकत नाही, मला तुमची पर्वा नाहीये, अजिबात तसं काही नाहीये. ही परिस्थिती अशी उद्भवली आहे ना म्हणून मला नाईलाजाने हे सगळं करावं लागलं. तर बाबा म्हणतात, मला वाटतं की आपण त्या परिस्थितीत सुद्धा नीटच राहिलो असतो, पण आता तू जे काही आरंभलंयस त्याचा शेवट जे होणार आहे तो कल्पने पलीकडचा आहे. कधी कधी वाटतं की त्याआधीच आपण संपून जाऊ की काय. तर आई एकदम म्हणतात, अहो प्लीज असं बोलू नका तुम्ही. तर बाबा म्हणतात, मग काय म्हणू मी शुभा, मी इतके दिवस रिटायर व्हायची वाट बघत होतो, वाटायचं रिटायर झालो की आपण मजेत राहू असं वाटायचं मला, पण तू नाहीच आहेस माझ्याबरोबर असं म्हणतात. आणि आता एका पाठोपाठ एक असे हादरे बसतायत. आधी मकरंद, मकरंदने आपल्याला न विचारता ते घर विकलं आणि नंतर ते तू परत घर विकत घ्यायचा चंग बांधलायस आणि त्यासाठी ही केटरिंग कंपनी सुरू केलीस आणि आता तुझ्या शब्दाखातर घरात भिंत देखील सहन करावी लागते. आता घरात यावंसं नाही वाटत असं बाबा म्हणतात आईंना. आधी घरी येताना चेहऱ्यावर हसू असायचं पण आता मनावर दडपण येतंय ग शुभा असं म्हणतात आणि आई बाबांकडे बघतच राहतात. बघा प्रेक्षकांनो, बाबा परत विचारतात, पण मी जाऊ कुठे, माझ्याकडे दुसरी जागाच नाहीये. तुला समजतंय ना शुभा, ही बोरथळ केटरिंग कंपनी इथे सुरू केली नसतीस ना तर ती मुलगी इथे आलीच नसती आणि घरात भिंत उभी राहिलीच नसती असं म्हणतात. ठीक आहे असं म्हणतात पुढे आणि मग म्हणतात मला जरा जायचंय. तर आई विचारतात, कुठे जायचंय तुम्हाला, बाहेर निघालात का तुम्ही पुन्हा? तर बाबा म्हणतात, नाही मी नानांकडे जायचंय, त्यांच्याकडे थोडं काम आहे माझं आणि बँकेतही जाऊन यायचंय. ताई म्हणतात, ठीक आहे तुम्ही तयार व्हा, मी तुमच्यासाठी पटकन पोहे करते.
आणि प्रेक्षकांनो बाबा पण हो म्हणतात आणि आतमध्ये तयार व्हायला जातात. प्रेक्षकांनो काय हे बघा कसं झालंय. आरून फिरून बाबा केटरिंग कंपनीवरच आले. तर आई मात्र ना एकदम अशा निराश झालेल्या आहेत. आईंचं चुकतं हे त्यांना कळतच नाहीये. आणि मग त्यांचं लक्ष एकदम जातं घराच्या पाठीकडे. त्या घराच्या पाठीकडे बघतात, त्यावर लिहिलेलं आहे शुभांगी किल्लेदार आणि यशवंत किल्लेदार असं. आणि त्या पाठीकडे दोन मिनिटं बघतच राहतात. आता बघूया पुढे काय घडतंय ते, कारण मिताली त्या आतमध्ये एंट्री घेते आणि तिचं लक्ष जाते स्वयंपाकघरात की सीमा किचनमध्ये आहेत. सीमा वहिनी तू किचनमध्ये यावेळी असं विचारते ती. तर लगेच सीमा म्हणते किचनवर माझा पहिला अधिकार आहे ना, मग तो मी गाजवते. तर मिताली म्हणते बरं हे ओवा एवढं पाणी बडीशेप काय चाललंय काय तुझं असं विचारते. तर सीमा म्हणते कळेल का तुला, थांब थोडा वेळ. तर मिताली म्हणते तसं कळलंय मला बऱ्यापैकी. तर सीमा म्हणते काय, तर मिताली म्हणते गॅस ऑक्युपाईड ठेवतेस ना असं म्हणून. आणि मग सीमा हसायला लागते. प्रेक्षकांनो मितालीचं काय चाललंय बघा. मितालीला काय वाटतच नाही आपण राहतोय आईकडे, आईचं सगळं खातोय, आई सगळं करते आणि ही आईची चेष्टा करते मुलगी. आई आल्यात किचनमध्ये आणि म्हणतात सीमा अगं यांना जरा बाहेर जायचंय, मला जरा पोहे करायचे होते. तर सीमा म्हणते हो आई, मी ना बडीशेप आणि ओव्याचं पाणी ठेवलंय करत, ते झालं ना की मग मी देते तुम्हाला असं म्हणते. आणि मग आई पण बरं आहे तोपर्यंत मी बाकीची तयारी करते असं म्हणतात. आणि मग प्रेक्षकांनो ना सीमा मितालीला श असं करून सांगते आणि बघा पुढे काय काय करते ही सीमा. आणि मिताली तर हसते आईंकडे बघून. या मुलगीचं ना खरंच अवघड दिसते, हिला हाकलवायला पाहिजे पहिल्यांदा घरातून. असो बघूया पुढे काय घडणार आहे. तर बाबा आता आलेत आवरून आणि बाबांचं लक्ष त्या भिंतीकडे जातं इथे आणि ते एकदमच इमोशनल झालेत, भिंतीला हात वगैरे लावून उभे राहिलेत. आणि प्रेक्षकांनो ते आपल्याच विचारात हरवलेत. तोपर्यंत सानू येते तिकडनं, हाक मारते ती आजोबा, तरी त्यांचं लक्ष नाहीये. दोन तीनदा ती हाका मारते आजोबा आजोबा. तर आजोबा विचारतात काय रे बाळा, तर सानू म्हणते मला उचलून घ्या. तर बाबा म्हणतात असं इथून कसं उचलून घेणार तुला. तर सानू म्हणते एक मिनिट थांबा. आणि मग ती काय बाबा इकडनं म्हणतात हळूहळू सावकाश सावकाश. आणि सानू काय करते बघा प्रेक्षकांनो, सानू ना तिकडचं टेबल उचलून आणते, ते टेबल ठेवते भिंतीच्या पलीकडे आणि त्याच्यावर चढून उभी राहते. आणि या बरं असं म्हणून लगेच मग बाबा तिला उचलून घ्यायला हात पुढे करतात. आणि हा सगळा प्रकार जो काही चाललाय तो तो सीमा तिकडनं बघते आणि तिचं एकदम कसं चाललंय बघा रिॲक्शन, चेहरे वगैरे असे वेगवेगळे करते आणि एकदम ती ओरडते थांबा बाबा सोडा तिला असं म्हणून. तर बाबा एकदम शॉक होऊन बघत राहतात, आई पण एकदम बघतात. सीमा पण ताड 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 करत येते आणि विचारते काय करताय हे. तर बाबा म्हणतात अगं त्यात काय झालं, ती रोज सकाळी मला उचलून घ्यायचा आग्रह करते येऊन. तर लगेच सीमा बघा कशी म्हणते लगेच अहो बाबा तिला वर उचलून घेण्याचा मुद्दाच नाहीये इथे. आणि मग ना प्रेक्षकांनो ती पुढे म्हणते सीमा ती जर का तुमच्याकडे आली तर मला खरंच काही प्रॉब्लेम नाहीये असं म्हणते. आणि मग बाबा कसे बघत राहतात. तर सीमा म्हणते अहो तिने तर तुमच्याकडे यायला हवं, इतके छान आजी आजोबा असताना तिने तुमच्या प्रेमापासून पारखं व्हायचं का असं विचारते. बघा मुद्दामून नाटक करते. पण सीमा लगेच म्हणते मुद्दा हा आहे की मुद्दा नियमांचा आहे. मग सानू सुद्धा बघायला लागते. तर सीमा म्हणते सानूला, सानू मी तुला काय सांगितलं होतं की तुला जर का आजी आजोबांकडे जायचं असेल तर कसं जायचं असं विचारते बरं का सीमा इथे मुद्दामून. आणि बाबा बघा कसे बघत राहतात.
सानू म्हणते पण मम्मा हे किती लांब आहे, इथून तर जवळ तर आहे असं म्हणते. आणि मग प्रेक्षकांनो तिचं हे ऐकल्यानंतर आई पण लगेच म्हणतात सानू अगं जाऊ दे ना, लहान मुलांसाठी कसले आलेत नियम, येऊ दे ग तिला, ये ग तू इथून म्हणून सांगतात. आणि मग प्रेक्षकांनो सीमा बघा कशी तोंड करते वाकडं. बाबा म्हणतात उगाच मोठ्यांच्या भांडणात लहान मुलांना कशाला घेतेस. तर सीमा म्हणते आई बाबा हो तुम्ही हे काय बोलताय, अहो सानूला नियम पाळायला शिकवणं ही आपली जबाबदारी आहे की नाही, आली मोठी जबाबदारी शिकवणारी. सीमा पुढे म्हणते का तिला आपण नियम तोडायला शिकवायचं. तर बाबा मान अशी डोलावतात, मी जर सा-, सांगितले तसं जायचं नसेल तर आतमध्ये चल असं डायरेक्ट सीमा सानूला सांगते. तर आई एकदम अगं म्हणतात. आणि मग सानू म्हणते ओके मम्मा, पण तू आजी आजोबांबरोबर चिडू नकोस असं सानू म्हणते बरं का सीमाला. तर सीमा म्हणते सानू मी तुला काय सांगितलं होतं की मागच्या दारातून जायचं आणि असं पूर्ण वळसा घालायचा आणि पुढच्या दारात उभं राहायचं, आजी आजोबांची परमिशन घ्यायची आत येऊ का म्हणून. तर लगेच प्रेक्षकांना आई पण अशा एकदम मान हे करतायत, बाबा पण एकदम तोंड वाकडं करतायत. तर सी-, सानू बिचारी म्हणते ओके मम्मा सॉरी. तर लगेच सा-, सीमा म्हणते नुसतं सॉरी म्हणून चालणार नाही. आता सानू बघा कशी बघते तिच्याकडे. तर सीमा म्हणते चूक झाल्यावर पनिशमेंट मिळणार, तू स्वतःच्या गालावरती दोन चापटी मार बरं, ही पनिशमेंट देते बरं का सीमा सानूला. तर आई पण ओरडतात सीमा काय करतेस तू, अगं एवढ्याशा मुलीला कसली शिक्षा करतेस आणि ती पण अशी मारून घ्यायची. बाबा पण लगेच कसे बघायला लागतात. आई पुढे विचारतात तेही थोबाडीत मारून घ्यायची, कसली शिक्षा करतेस तू, देतेस तिला. आणि मग सीमा म्हणते आई माझ्या प्रत्येक गोष्टीला तुम्ही क्रॉस केलंच पाहिजे का, मी काय चुकीचं शिकवते का तिला, चुकल्यावरती शिक्षा करतो की नाही आपण, असं आणि वर्तवण करून बघा बोलते सीमा कशी. तर बाबा म्हणतात तू स्वतः चुकलीस तरी इतरांना शिक्षा करतेस, तू तिला काय शिकवणार असं एकदम म्हणतात बरं का बाबा. आणि सानू समोरच बोलतात. बाबा म्हणतात किती लहान आहे ही असं म्हणतात. खरं तर मला तिच्यासमोर बोलायचं नव्हतं, पण तू काहीतरी ताळतंत्र ठेवशील की नाही असं बाबा ओरडून बोलतात सीमाला. पण सीमा लगेच कशी म्हणते बाबा हो मी ताळतंत्र ठेवूनच बो-, बोलत होते, पण समीरनंच तिला मतदानाचा हक्क दिला, लहान म्हणूनच मी तिला वागवत होते. आता जर का उद्या हिने नियम नाही पाळला तर तो मला म्हणायला हे देखील कमी नाही करणार की बघ स्वतःची मुलगी आहे म्हणून माफ केलंस तू लगेच असं म्हटल्यानंतर बाबा बघा कसे बघतायत सीमाकडे. सीमा म्हणते म्हणूनच मी इतकं ताणत होते आणि तसंही बाबा तिने नियम पाळायला शिकायलाच हवं. तर बाबा आई म्हणतात हो पण अगं पण तू स्वतःला तिला मारून घ्यायला सांगतेस हे बरोबर आहे का सीमा, त्या लेकराला असं का सांगतेस तू असं आई परत विचारतात. आणि प्रेक्षकांनो सीमा म्हणते आई अहो सानूला ओरडायला मला सुद्धा नाही आवडत हो, पण काय आहे माझ्याकडे इलाज आहे का असं विचारते आणि तिकडनं निघून जाते. तर बाबा लगेच आईंच्या समोर म्हणतात आता काय काय बघावं लागणार आहे यशवंतराव देव जाणे. आणि मग पुढे असं म्हणतात आता आलिया भोगासी असावे सादर असं म्हणतात आणि जातात. तर आई आपल्या तिथेच उभ्या आहेत विचार करत. तर प्रेक्षकांनो आता अनिकेत म्हणतोय समीरला काय सुपर शेप आणि, अ, समीर राव अचानक बोलावून घेतलं. तर समीर म्हणतो काय कळत नाहीये हो आणि डोकं फुटायची वेळ आली असं तो म्हणतो. तर अनिकेत त्याच्याकडे बघायला लागतो. तर समीर म्हणतो असं वाटतंय ना हे घर नाहीये सर्कस आहे सर्कस. अनिकेत पण म्हणतो होईल होईल सगळं ठीक होईल असं आश्वासन देतोय आणि म्हणतो समीर दादा तुम्ही फोकस सोडू नका तुमचा पण. तर समीर विचारतो कसा राहील हो फोकस, घरामध्ये एवढी कटकट असेल तर कसा राहणार फोकस माणसाचा.
तर अनिकेतला समीर परत म्हणतो, मला एक कळत नाही, आई बाबा पण काही बोलत नाही तो आणि त्यांची अशी अवस्था बघितली की मला जास्त त्रास होतो. तर प्रेक्षकांना अनिकेत पण म्हणतो, हो ना, खरंच ते काहीच का नाही बोलतो असं विचारतो. नाही म्हणजे मी आणि मिताली जेव्हा राहायला घरी आलो होतो त्यावेळेला मितालीने यांच्याकडून खोली मागून घेतली, तेव्हा पण आई बाबा कोणीच काही बोलले नाहीत. अहो तुम्हाला सांगतो, माझी आई असती ना तर म्हणाली असती चला दोघं व्हा बाहेर. तर बाबा लगेच समीर म्हणतो, माझी आई वेगळी आहे हो, तिला नाही असं जमतच नाही, तिला स्वतःसाठी ती काही बोलतच नाही. बाबा बोलू शकतात, कधी बोलायला गेले तर आई त्यांना थांबवते, नका बोलू म्हणते. तर काय आता? तर आई लगेच अनिकेत म्हणतो, खरं आहे, आई मनाने खूपच चांगले आहेत आणि समीर आपल्याच विचारात आहे. तर अनिकेत विचारतो काय झालं? तर समीर म्हणतो शांतता नाहीये आणि या नजीकच्या काळात ती मिळेल नाही मिळेल असं वाटत पण नाहीये, हे सगळं कधी संपेल असं झालंय. आता बघूया प्रेक्षकांना ह्याच्यावर काय अनिकेत तोडगा काढतोय आणि यांच्यातलं बोलणं नेमकं काय काय होतंय. नशीब समीरला अनिकेत तरी आहे बोलायला. तर प्रेक्षकांनो सीमाला आई विचारतात, अगं झालं का तुझं, मला ह्यांच्यासाठी पोहे फोडणीला टाकायचे होते. तर सीमा म्हणते, नाही आई, काढा करते ना, अर्ध्यापेक्षा जास्त पाणी कमी झाल्याशिवाय काळा काढा चांगला नाही होत. तर लगेच आई पण म्हणतात, अरे देवा, अगं यांना लवकर जायचं होतं गं आज. तर सीमा म्हणते, ठीक आहे मग तुम्ही करा, तुमचं सगळं झालं की मग मला गॅस द्या. तर आई विचारतात, असं चिडतेस का तू, करू नको असं म्हणतेस का मी म्हणते का मी? तर सीमा लगेच म्हणते, आई गॅसवरचा पहिला अधिकार तुम्हीच मला दिला होतात ना, असं विचारते बघा वर्तवण करून. आणि म्हणते मग आता मी निदान काढा करते, मग तुम्हाला आता पोहे करायचे आहेत. तर आई म्हणतात, अगं यांना लवकर निघायचं होतं, उशीर होईल म्हणून मी म्हटलं मला पोहे करायचे आहेत म्हणून. तर सीमा म्हणते, थोडं उशिरा गेलं तर काय फरक पडणार आहे, ऑफिसला थोडीच जाणार आहेत की मस्टर्डवर सही नाही केली तर सी तर पगार कट होईल असं म्हणून. तर लगेच शेवटी परत तेच झालं असं म्हणते. तर आई विचारतात काय झालं? तर सीमा म्हणते, आई तुम्हाला जर का शब्द पाळता येत नाही तर तुम्ही देतात कशाला हो, मीच मूर्ख आहे, तुमच्या शब्दांवर विश्वास ठेवला आणि पुन्हा या घरात थांबले असं म्हणते. तर आई विचारतात, अगं तू काय बोलतेस सीमा, असं काय केलंय मी आता, शेवटी अजून गॅसवरती तुझीच भांडी आहेत ना, मी फक्त तुला विचारलं की तुझा काढा झाला का म्हणून. तर सीमा म्हणते, आई जर का तुम्ही माझ्या पाठीमागे सारखं टुमणं लावलं तर मला गिल्टी फील होतं ना. आली मोठी गिल्टी फील होणारी. अहो किती दिवसापासून मला काढा करायचा होता, म्हटलं आज वर्क फ्रॉम होम आहे म्हणून करावा. तर आई पण म्हणतात ठीक आहे कर कर. तर सीमा म्हणते, म्हणूनच मी माझी वेगळी चूल मांडत होते, पण तुम्ही माझ्यासमोर हात जोडलेत म्हणून मी गप्पा बसले आणि आता आणि आता तुम्हाला पोहे करायचेत करा. तर सीमाला आई म्हणतात, अगं पण मी सगळ्यांसाठीच करते ना पोहे. तर सीमा म्हणते, रूल ना फक्त मी पाळते आणि बाकीचे त्यांना हवं तसं करतायत, हवं तसं वागतायत. अहो माझ्या छोट्या सानूला देखील मी नियम पाळायची सक्ती करते, पण तुम्ही मोठे आहात ना, तुम्हाला तर शिक्षाही नाही करू शकत किंवा काही बोलूही शकत नाही. ठीक आहे म्हणते तोंड वाकडं करून, करा तुम्ही पोहे, मी मा-, काढते माझी भांडी असं म्हणून भांडी काढायला जाते. तोपर्यंत आई तिला थांबवतात, म्हणतात सीमा थांब, मी तुला शब्द दिलाय ना, तर ठीक आहे, तू होऊ दे तुझा काढा, जितका वेळ तुला हवा तितका वेळ घे असं म्हणतात त्या. मी बघते काय करायचं ते. आता प्रेक्षकांनो आई काय करतील, काय वाटतं तुम्हाला? तर प्रेक्षकांनो आई निघून जातात आणि मग सीमा बघा कशी हसते खुनशी पद्धतीने. सीमाला खरंच ना चेचून चेचून मारलं पाहिजे. तुम्ही कमेंट करा, तुमच्या कमेंट वाचून खरंच खूप बरं वाटतं. आता ह्या कमेंट मालिकेच्या निर्मात्यांनी आणि बाकीच्यांनी वाचल्या तर काय होईल देव जाणे. असो, निदान चांगलं काहीतरी बघायला तरी मिळेल आपल्याला. तर बाबा इकडे विचारतात आईला, अगं तुझे पोहे झाले का म्हणून. बाबांनी पोहे मागितल्यावर लगेच आई म्हणतात अहो ते पोहे. तर सीमा म्हणजे लगेच बाबा म्हणतात झाले नाहीयेत का, हरकत नाही, मी बँकेत जाऊन येतो, आल्यावर खाईन. तर आई म्हणतात हो बरं होईल, सीमाने गॅसवर काढा करतीये आणि तुम्ही येईपर्यंत गॅस रिकामा झाला असेल आणि माझे पोहेही झाले असतील. तर ठीक आहे म्हणतात बाबा आणि निघून जातात. पासबुक घेतो आणि जातो. तर सीमा बघा कशी बघते आईना तिकडनं. अनिकेत म्हणतोय समीरला, हे बघा समीर दादा तुम्ही हताश होऊ नका, कारण तुम्ही हताश झाला तर त्याचा परिणाम कामावर होईल. आपल्याला ही बोरथळ केटरिंग कंपनी खूप मोठी करायची. हं. तर समीर म्हणतो मी ना त्याच संदर्भात बोलायचं म्हणून तुम्हाला बोलावून घेतलं होतं. माझ्या डोक्यात एक विचार आला होता, म्हणजे मला काय वाटतं अनिकेत राव की आता आपण जिथे किचन चालू करतोय किंवा किचन चालवतोय घराच्या जवळ, तिथून ते शिफ्ट करावं का हो दुसरीकडे? तर अनिकेत म्हणतो नाही तुमचं बोलणं कळतंय मला, पण नको असं तो सांगतो. नाही म्हणजे शिफ्ट केलं तर आपलं आउटगोईंग वाढेल आणि आपल्याला प्रॉब्लेम होणार असं अनिकेत समजावतो. बघा ना आपण आता सगळं किचन आणि हे सगळं घरातून करतोय ना, तर आपलं भाडं वाचतंय त्याच्यामुळे. आणि आता भाडी काय अवाच्या सव्वा झालेत माहितीये का तुम्हाला? तर समीर पण म्हणतो बाहेर किचन करायचं झालं तर ते कमर्शियलच्या अंडर करावं लागणार. तर अनिकेत करेक्ट असं म्हणतो. तर समीर म्हणतो त्याचं भाडं वेगळं आहे. तर अनिकेत म्हणतो एक दोन मोठे ऑर्डर येईपर्यंत ना आपण जराशी वाट बघूया आणि मग काय तो निर्णय घेऊया काय असं विचारतो. तर समीर पण ठीक आहे असं म्हणतो. चला यांचा एक मार्ग तर इकडे म्हणजे बोलणं झालेलं आहे. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. कारण आता शमिका आली आहे किचनमध्ये आणि ती त्या दोन्ही पातेल्यांकडे बघत उभी राहिली आहे. आई विचारतात तिला, शमू काय ग, काय झालं, काय हवंय का तुला? तर शमिका म्हणते नाही ग काय नाही, पण मी पाणी प्यायला आले होते, पण हे सगळं काय आहे, काय ठेवलंय गॅसवर? तर आई म्हणतात सीमाने काढा करायला ठेवलाय. तर शमिका म्हणते मुद्दाम करते ती, मुद्दाम गॅस बिझी करून ठेवलाय तिने तुला त्रास व्हावा म्हणून. म्हणूनच दादा तुला म्हणत होता की तुला कोणताही शब्द देत जाऊ नकोस तू. तर आई म्हणतात लगेच तू आणि तुझा दादा नेहमी उलटाच विचार का कसा करता का ग, असं नसेल हे. तोपर्यंत आता सीमा मुद्दामून येते खोकत बघा, तिकडनं एंट्री घेते आणि काय करते बघा प्रेक्षकांनो, या सीमा काय करते ते पा-, पाणी घेते, आणखीन पातेलीमध्ये पाणी ओतते ती, म्हणजे पाणी अजून वाढवते. तर शमिका म्हणते घे आता बघ तूच पाणी बघा कशी केवढं ओततेय सीमा मुद्दामून. आणि आई बघा सीमाकडे बघत राहिल्या, म्हणतात अगं अगं तू काय करतेय सीमा, अर्ध झालं होतं ना पाणी ते. तर सीमा म्हणते आई मी तुम्हाला काढ्याची रेसिपी दाखवते आणि त्यात जे सांगितलंय तसंच मी करते असं वर्तवण करून बोलते बघा, जसं काही हिला सगळंच कळतंय. आणि आई तिच्याकडे बघतच राहिल्यात. सीमा पुढे म्हणते आलेच आम्ही असं म्हणते आणि निघून जाते. आणि प्रेक्षकांनो आई आता डोक्याला हात लावून बसल्यात जरा कमी. तर शमिका येते आणि म्हणते बघितलंस, हेच म्हणत होते मी, मुद्दाम करते ती हे सगळं. तर अगं पण कशासाठी, मी सगळ्यांसाठीच पोहे करणार होते असं आई विचारतात. तर शमिका म्हणते मावशी तुला फक्त पोहेच बनवायचेत ना? अगं पण त्यात काय एवढं, आपल्याकडे एवढं मोठं क्लाउड किचन आहे, त्यात त्या गॅस शेगडी सगळं आहे तिथे आणि चारशे माणसाचा स्वयंपाक बनतो तिथे, आठ जणांचे पोहे नाही का बनवू शकत? तर आई पण म्हणतात अगं खरंच की, आणि मग टाळी देतात एकमेकींना. आई म्हणतात शमिकाला हे माझ्या लक्षातच आलं नव्हतं, म्हणजे मला जर का आधी कळलं असतं तर मी पोहे करून टाकले असते केव्हाच आणि हे जाण्यापूर्वीच खाऊन गेले असते. कसं गं माझी सोनू गोड बोलली, त्या आधी कौतुक करतात बरं का शमिकाचं, माझ्याकडून तुला खूप शाबासकी. तर शमिका म्हणते शाबासकी नाही, पोहे पण पाहिजेत लवकरात लवकर. तर आई पण आता की नाही काय करतात बघा, शमिकाचं ऐकतात आणि मग सगळं सामान घेऊन ना पोहे करायला बाहेर जात आहेत. पण प्रेक्षकांनो बाबा ते पोहे खातील का? बघा पुढे बाबा कसं उत्तर देतात आईंना ते. तर बाबा इकडे चप्पल घालून निघत असतात. तर आई सगळी भांडी घेऊन जात असतात. तर बाबा विचारतात आणलेस का पोहे? तर आई म्हणतात नाही ते जरा. तर बाबा म्हणतात ठीक आहे मी एक काम करतो, नानांकडे जाऊन येतो. तर आई म्हणतात तुम्ही जाऊन या, तोपर्यंत पोहे तयार झाले असतील. तर कु-, तू कुठे चाललीस हे सगळे घेऊन असं बाबा विचारतात. तर आई म्हणतात अहो तिकडे गॅसवरती सीमाचा काढा करणं चाललंय, मग म्हटलं की कंपनीच्या गॅसवरती करून आणते पोहे. तर लगेच बाबा म्हणतात शुभा राहू दे मला पोहे नको. तर आई म्हणतात अहो असं काय करता तुम्ही, बँकेत जाऊन येईपर्यंत पोहे होतील तयार. आणि मग बाबा म्हणतात पुढे नाही नको मला, मी बाहेर कुठेतरी खाईन. तर आई विचारतात का? तर बाबा कसं उत्तर देतात बघा आईंना. बाबा म्हणतात हे बघ शुभा, मला तुमच्या कंपनीत केलेलं काहीही नकोय, म्हणजे कंपनीच्या गॅसवर केलेलं काही नकोय. तर आई विचारतात का ती चूल अस्पृश्य आहे का तुमच्यासाठी? तर बाबा म्हणतात शुभा प्लीज समजून घे, मी तुमच्या कंपनीच्या पक्षात नाहीये, मी माझ्या मर्जीच्या विरोधामध्ये तुम्ही ती कंपनी सुरू ठेवलेली आहे आणि त्याच कंपनीच्या गॅसवरती बनवलेले पोहे मी कसे खाऊ असं विचारतात. ज्या गोष्टीचा विरोध करायचा त्याच गोष्टीचा फायदाही घ्यायचा, हा दुटप्पीपणा नाहीये का असं विचारतात बाबा आईंना. आणि आई बाबांकडे बघतच राहतात. बाबा पुढे म्हणतात म्हणून मला ते पोहे नकोत. आणि मग पुढे आई, आई मान खाली घालून उभ्या राहिल्या आहेत. तर बाबा विचारतात काय गं कसला विचार करतेस? तर आई म्हणतात काही नाही, म्हणजे म-, म्हणजे तो गॅस तर मला मिळणार नाहीये एवढ्यात, तुम्हाला तिथलं केलेलं काही नकोय, मग काय करू, कुठे करू? तर बाबा म्हणतात अगं मग राहू दे, सीमा ऑफिसला जाईल, मग तुला गॅस रिकामा मिळेल, मग तू कर तू जेवण तिथे, आणि मग तोपर्यंत भूक लागली तर मी बाहेर कुठेतरी खाऊन घेतो आणि तुझ्यासाठी पण आणतो असं म्हणतात, काळजी करू नकोस असं वरती आणि म्हणतात बरं का प्रेक्षकांना, आणि निघून जातात. तर आई बिचाऱ्यांना तिथेच बसल्या आहेत बघा. आईंना की नाही आता पश्चाताप होत असेल, पण लवकर अक्कल देऊ देत आईंना देव असं म्हणायला पाहिजे आता खरं तर. आई म्हणतात मनातल्या मनात देवा काय करू रे आता मी, आजपर्यंत या घरातून कधीच कोणी उपाशी बाहेर गेलेलं नाहीये आणि आता काय करू. आणि मग आईंच्या डोक्यात काहीतरी येतंय, कारण त्या म्हणतात आयुष्यात कधी मी तुम्हाला उपाशी राहू दिलं नाही आणि आताही राहू देणार नाही असा त्या निश्चय करतात. आणि बघा काय करतात ते, तुम्हाला पण हसायला येईल, पण प्रसंगावधान बघा आईंचं कसं काय येते. आई काय करतात, तीन दगड आणतात उचलून तिकडनं, चूल मांडतात अक्षरशः तिथे बाहेर, लाकडं वगैरे आणतात, सगळी तयारी करतात आणि चुलीवर खास पोहे करतात. बघा प्रेक्षकांनो, वाळलेली पानं, बाकीच्या सगळ्या गोष्टी आणतायत त्या तिकडनं आणि दुसरी चूल फायनली मांडलेलीच आहे आईनी इथे.
कारण सीमाचा तोच तर उद्देश होता. असो, बघूया पुढे काय घडणार आहे ते. याच्यावरून अजून नवीन काही नाटक होणार आहे का, अजून काय बघायला मिळणार आहे ते बघत राहूया. शेवटपर्यंत तुम्ही एपिसोड बघत राहा. पण आईंची एक निष्ठा मात्र दिसली ह्याच्यातून की काही झालं तरी उपाशी कुणाला घरातून पाठवायचं नाही, ही निष्ठा दिसली. आपण सुद्धा ते चांगल्या गोष्टी घ्यायचा प्रयत्न करूया, वाईट काही घ्यायचं नाहीच आहे, पण चांगल्या गोष्टी मात्र आपण घेतल्या पाहिजेत. पण छानपैकी चूल मांडलेली आहे, तेल वगैरे व्यवस्थित घातलेलं आहे इकडे, अ, अगदी काड्यापेटीनं कागदाची सुरळी वगैरे करून धुरणी धूर वगैरे व्यवस्थित करतायत. त्या हो- धुराचा त्रास होतोय तरी त्याच्यामध्ये फोडणी वगैरे घालणं चालू आहे. पण आईंनी आता एक मात्र करायला पाहिजे, पहिलं किचन सीमाने चालवायचंय तर मात्र जेवण सगळ्यांचं कशाला करायचं, आपल्या आपल्या पुरतं करायचं आणि रिकामं व्हायचं, असं काहीतरी करून ना सीमाला अद्दल घडवायला पाहिजे. शमिका तिकडनं फोनवर बोलत येते तेवढ्यात आणि मग तिला दिसतं की मावशीकडे चूल मांडून स्वयंपाक करते. ती आधी शॉक होते, पण नंतर ना ती फोटो काढते, म्हणजे तिचं जे काही फोटोची जे काही आहे ते तिचं ती स्किल वापरते. इकडे आईंचे छान छान फोटो काढते. स्वीटी पण तिकडनं आली, स्वीटी हळूच विचारते शमिकाला हे सगळं काय आहे म्हणून. तर त्याच्यानंतर शमिका तिला सांगते की थांब असं म्हणून. तर आता आई आणि स्वीटी असं एकदम बघत राहिल्यात एकमेकींकडे. स्वीटी पण राहून इकडे येते विचारायला आणि मग अ, विचारते तुम्ही इथे काय करताय असं. तर शमिका सांगते अगं वहिनीने, सीमा वहिनीने किचन म्हणजे गॅस कट्टा अडवून ठेवलाय तिकडे, गॅसवरती काढा करत बसली आहे मुद्दामून. तर आई म्हणतात असू दे ग, घरातल्या कुणाला घरातून उपाशी बाहेर जाऊ द्यायचं नाही, हे जे काही तत्व आहे माझं ते मी पाळते आणि घरात कोणी उपाशी राहायचं नाही हा या घराचा नियम आहे, तोच पाळते मी असं सांगतात त्या. शमिका बघा कशी म्हणते वहिनीने मुद्दामून कुठला तरी काढा बनवायचा म्हणून बिझी करून ठेवलाय. तर स्वीटी पण कशी बघत राहिले शमिकाकडे. काका आपल्या कंपनीच्या गॅसवरती काही शिजलेलं खाणार नाहीयेत, त्यामुळे आई मावशीने अशी चूल मांडली असं शमिका पुढे स्पष्टीकरण देते आणि विचारते वहिनी असं का वागते काही कळतच नाही असं म्हणते. तर आई म्हणतात आपण लक्ष नाही द्यायचं. प्रेक्षकांना आईंचं बघा कसं चाललंय. तर आई म्हणतात त्यामुळे मलाही कल्पना छान कल्पना सुचली, त्यामुळे आता कोणी उपाशी राहणार नाही असं त्या म्हणतायत. आणि छान पोहे झालेत आणि पोह्यांची चव बघ किती छान लागेल, चुलीवरचे केलेले पोहे असं म्हणतायत त्या, कौतुक करतायत स्वतःचंच आणि म्हणतात बघ आता आणि सगळ्यांसाठी नाश्ता तयार झालाय असं म्हणतात. छान पोहे तयार झालेत बरं का प्रेक्षकांनो. तर आता सीमा येते तिकडनं आणि आईंना छान इथे पोहे करताना वगैरे बघते चुलीवर. आणि आता सीमा बघा मनातल्या मनात कशी म्हणते आईंकडे बघत की तुम्ही शेवटी म्हणजे आई काय आहे, शेवटी तुम्ही दुसरी चूल थाटलीतच, अशी नाही तर तशी थाटलीत, मी ठरवलं तेच झालं. सीमा समीर किल्लेदार ही तुझी जीत आहे असं म्हणते सीमा. छोटी का होईना पण आहे, तू जिंकली आहेस आज असं स्वतःच ती कौतुक करून घेते आईंना अशी चुलीवर पोहे करताना बघून. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते, कारण उद्याच्या भागात बाबा विचारतायत हे पोहे असे का लागतायत, आई विचारतात असे का म्हणजे, तर बाबा म्हणतात चुलीवर भाजल्यासारखे वाटतायत आणि आई बाबांकडे बघतच राहतायत. तर प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये सीमा येऊन सांगते मला तुम लवकर आवरा, मला काढा करायचा आहे. तर प्रेक्षकांना इकडे ना आई म्हणतात नाश्ता जेवण सगळं तयार आहे. तर स्मिता विचारते आई कधी केलंयस तू हे सगळं? आई सांगतात माझी सकाळ लवकर सुरू झाली. तर सीमा लगेच म्हणते मी पहाटे लवकर उठू शकत नाही हे बरोबर आहे, पण मी रात्रीत अशी काहीतरी व्यवस्था करेन ना की यांची पहाटच खराब झाली पाहिजे असं म्हणते. आणि मिताली हसते बरं का सीमाचं हे सगळं वागणं ऐकून. आता दोन चार शिव्यांना मितालीला घालाच तुम्ही, कारण ही कुठली मुलगी अशी असते का दाखवले. असं बघत राहा पुढे काय घडतं.